आता सांगा, आजची पत्रकार दिनानिमित्त काय
दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती, त्यानिमित्त आज आपण आहे ना इकडे ज्येष्ठ नागरिकांचं पहिलं आरोग्य चिकित्सा शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, ECG वगैरे हे कार्यक्रम ठेवलेले आहेत. आणि त्याच बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंती निमित्ताने जे पत्रकार आहेत, जे समाजासाठी काम करतात किंवा ज्या बातम्या देऊन काम करतात, बातम्या करतात किंवा जेणेकरून आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून किंवा कुठलंही पर्वा न करता काम करतात, अशा सर्व पत्रकारांचा आपण एक सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. तो सत्कार समारंभ आपण सेक्टर 19 येथील आपले जिल्हा प्रमुख सन्माननीय विजय चौगुले साहेब यांच्या हस्ते आणि त्यांच्या कार्यालयात किंवा त्या विजय सुनील चौगुले स्पोर्ट्स क्लबच्या कार्यालयात तिकडे ठेवलेला आहे. तरी सुद्धा सर्व पत्रकार येतील आणि त्यांचा सत्कार करायचा मला लाभ किंवा त्यांचं ते मला एक सौभाग्य मिळेल पत्रकारांचं सत्कार करण्याचं. आणि ही परंपरा ही कायम चालू राहावी ह्यासाठी मला जे मदत करणारे आमचे विजय गायकवाड आहेत, दत्तात्रय सूर्यवंशी आहेत, मी यांचे सुद्धा आभार मानेन.
कार्यक्रमाचं महत्व म्हणजे आज पत्रकार दिवस म्हणून आपण सगळे साजरा करत आहोत आणि पत्रकार वृत्तपत्राचे जनक आचार्य जांभेकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज आम्ही इथे श्री गणेश म्हात्रे भाऊ यांनी इथे रक्तदान शिबिर आणि नेत्र चिकित्सा शिबिर आयोजन केलेलं आहे. आणि त्या आयोजनाच्या मार्फत तिथे आम्हा सगळ्यांना, या गोठवलीच्याच नाही तर जवळपासच्या पूर्ण एरियाच्या विभागातील प्रत्येक व्यक्तीला इथे येऊन जे काही त्यांना डोळ्यांचा किंवा रक्ताचा जो काही त्रास होता तिथे तपासणी करून त्यांचं रक्तदान शिबिर आणि नेत्र चिकित्सा शिबिर हे पूर्णतः त्यांनी एकदम जातीने लक्ष देऊन पूर्ण केलेलं आहे. नागरिकांना इथे ज्या काही अडचणी होत्या ते पदोपदी ते त्यांना सहकार्य करत आहेत. आणि आजचा दिवस तर एकदम सोन्यासारखा वाटला मला, कारण पत्रकार म्हटल्यानंतर आपल्या देशाचे जनकच असतात ते आणि त्यांचा दिवस साजरा करणं म्हणजे त्यांच्या निमित्ताने हा जो उत्सव म्हणून आम्ही सगळ्यांनी उत्सवच मानला आहे हा आणि साजरा केला. आणि त्यामध्ये त्यांच्या गणेश म्हात्रे धर्मपत्नी मी यांच्या सहकार्याने आम्ही महिलांना सुद्धा तिथे खूप मोठं एक प्रकारचं प्राधान्य मिळालं आहे आणि तिथे रक्तदानाबरोबरच आमचं जे नेत्र चिकित्साचे उत्कृष्टपणे पार पाडलं गेलेलं आहे. आणि या सहकार्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून आभार मानते, कारण आमच्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना इकडे तिकडे धावपळ करावी लागते डोळ्यांसाठी, रक्तासाठी किंवा काही त्रास असेल तर. पण त्यांनी नुसतं हा शिबिर म्हणून आपलं पुढाकार नाही घेतला, तर प्रत्येक वेळेस ते आमच्या नागरिकांच्यासाठी उभे आहेत. त्यामुळे मी खरोखर मनापासून त्यांचे आभार मानते. आणि आजचा दिवस जसा साजरा केला आणि इथे सगळ्यांनी सहकार्य केलं आणि त्यातल्या त्यात त्यांनी पुढाकार घेऊन जो हा कार्यक्रम आयोजन केला त्याबद्दल आम्हा सगळ्यांचे तसंच त्यांचे सुद्धा मी आभारी आहे. धन्यवाद.
मराठी वृत्तपत्राचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा आज हा जो त्यांच्या स्मरणार्थ 6 जानेवारी हा पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. विविध सामाजिक संघटना हा पत्रकार दिन साजरा केला जातात. आज मुंबई महानगरपालिकेच्या पत्रकार कक्षातसुद्धा डॉक्टर कैलास शिंदे म्हणजे महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या उपस्थितीतसुद्धा पत्रकार दिन साजरा करण्यात आला. त्याचबरोबर ऐरोली नगरामध्ये मा वैष्णवी सामाजिक संस्थेचे सर्वेसर्वा गणेश म्हात्रे तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर आणि नेत्रचिकित्सा शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि विशेष करून म्हणजे पत्रकारांसाठी एक परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे, कारण अनेक युवक पत्रकार आहेत, त्यांना पत्रकारिता म्हणजे काय याची यांना बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत, परंतु त्याची जाणीव करून देण्यासाठी आमच्याकडे ज्येष्ठ पत्रकार विश्वासराव आणि महानगरचे ज्येष्ठ पत्रकार प्रवीण पोरो यांच्या उपस्थितीमध्ये आपण परिसंवाद आयोजित केला आणि त्यानंतर या ठिकाणी आपण ऐरोलीच्या युरो स्कूलच्या समोर जे एक सभागृह आहे, या सभागृहामध्ये नवी मुंबईतील अनुभवी पत्रकारांचा सन्मानसुद्धा केला जात आहे. अशा पद्धतीने हा उपक्रम सुरू केलेला आहे. गणेश म्हात्रे यांचा हे चौथं वर्ष आहे. म्हणजे जरी ते एका पक्षात जरी काम करत असले तरी एक सामाजिक बांधिलकी समजून ते पत्रकारांचा या ठिकाणी सन्मान करतात आणि आजही त्यांनी त्याच पद्धतीने सन्मान केला आहे. आम्ही सर्व पत्रकारांच्या वतीने त्या गणेश म्हात्रे यांच्या परिवारांचं या ठिकाणी आभार मानत आहोत.